Stop, relax. Pose number fourth, back pose, back double biceps with calf muscles. चौथी pose, back pose, back double biceps with calf muscles. Anyone calf? तिकडेच लागते ती, उधरी लगेंगे वो, वही दे दो ना. Stop, relax. Last pose, pose number 7, abdominal thigh muscles. शेवटची पोज. आपल्यासमोर प्रेक्षकांच्या माहितीकरता आपल्यासमोर हा पहिला वजनी गट आहे. याच्यातले फक्त अर्धे बॉडी बिल्डर आता उतरलेले आहे. अर्धे बॉडी बिल्डर अजून स्टेजच्या मागे आहेत, त्यांना ट्रंक नंबर दिलेला नाही अजून. तिकडेच थांबा, तिकडेच थांबा, तिकडे थांबा. Stop, relax. अजून पहिल्या गटावाल्याला दिली नाही ट्रंक नंबर, तो तुझा दुसरा गट आहे ना. हा, मग याच्यानंतर भेटणार. आता तिकडे थांबतेच, अनाऊन्स करतोय, अनाउन्समेंट लक्ष द्यायचं ना. मी अनाऊन्स काय करतोय ते अनाउन्समेंट लक्ष ठेवा.